नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा तुमच्या M H T C E T च्या एक्झामला आता दहा दिवस राहिले. या दहा दिवसात तुम्हाला पंच्याण्णव प्लस पर्सेंटाईल कसे घेऊन यायचे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बघा बघा जर तुम्हाला येणाऱ्या आगामी एक्झाम मध्ये जर जास्तीत जास्त पर्सेंटाईल घेऊन यायचे तर मग तुम्हाला काय करावं लागणार आहे, आता जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करावे लागणार आहे. मी पहिल्या पण व्हिडिओमध्ये खूप व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय तुम्हाला कोणते प्रश्न सॉल्व्ह करायचे. बघा तुम्हाला आता तेच प्रश्न सॉल्व्ह करायचे जे एक्झाम मध्ये सतत सतत विचारले जातात आणि जे प्रश्न रिपीट झालेले तुम्हाला तेच प्रश्न आता काय सॉल्व्ह करायचे. मग तुम्हाला हे प्रश्न कुठे भेटणार, तर तुम्हाला हे जे प्रश्न आहे science Galaxyच्या ऍप्लिकेशन मध्ये भेटणार. बघा आता वेळ वेळ गेलाय, ओके, वेळ हातातून निघून गेलाय, पण आता पण थोडा जरी टाइम बाकी जर तुम्ही विचार केलाय तर आता तुमच्याकडे शेवटचे दहा दिवस बाकी आहे. या दहा दिवसात तुम्हाला काय करायचे आहे, या टेस्ट सॉल्व्ह करायचे आहे. बघा म्हणजे चॅप्टरला रिव्हिजन केलं का काय करायची, लगेच टेस्ट द्यायची. बघा हा मी तुमच्यासाठी घेऊन आलोय chapter wise test and full length test. बघा ह्या टोटल टेस्ट असणार आहे पन्नास टेस्ट. जर तुम्ही या पन्नास टेस्ट जर अटेम्प्ट करताय आणि प्रॉपर जर रिव्हिजन करताय तर तुम्ही तुमच्या येणाऱ्या आगामी एक्झाम मध्ये पंच्याण्णव प्लस पर्सेंटाईल घेऊन येऊ शकता. बघा ह्या ज्या टेस्ट असणार आहे बघा तुमच्यासाठी पन्नास प्लस मॉक टेस्ट असणार आहे. बघा जशा परीक्षात येतात तशाच काय असणार आहे या टेस्ट असणार आहे. त्यानंतर यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी सर्व विषय काय असणार आहे तुमचे समाविष्ट असणार आहे. बघा त्यानंतर या ज्या टेस्ट असणार आहे बघा chapter wise and full length test असणार आहे. बघा या टेस्ट तुम्हाला कुठे भेटतील, तर हे टेस्ट तुम्हाला science Galaxyच्या ऍप्लिकेशन मध्ये भेटतील. मग ऍप्लिकेशनला मी तुम्हाला सांगितलंय बघा तुम्ही play store वरून डाउनलोड करू शकता किंवा जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली बघा त्या लिंक वरून पण तुम्ही काय करू शकता, ऍप्लिकेशनला डाउनलोड करू शकता. टेस्टची जी फीस आहे फक्त नव्याण्णव प्लस जीएसटी बघा, आणि ह्या नव्याण्णव रुपये तुम्ही एकदा जर इन्व्हेस्ट करताय स्वतःवर तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या भविष्यामध्ये येणाऱ्या आगामी एक्झाम मध्ये चांगले ते चांगले काय घेऊ शकता, पर्सेंटाईल घेऊ शकता आणि चांगल्या ते चांगल्या कॉलेजला काय करू शकता, तुमचं कोर्स कंप्लीट करू शकता. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.